अंबरनाथच्या BKabbinRoadवर आज सकाळी 10च्या सुमारास दुचाकीला अचानक आग लागल्याची घटना घडली. खाद्यपदार्थ घरपोच सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्याची ही दुचाकी असून अचानक लागलेल्या आगीत वाहन पूर्णपणे जळून खाक झाले. रस्त्याच्या शेजारी अचानक लागलेल्या या आगीमुळे परिसरात काही काळ गोंधळ उडाला होता. घटनास्थळी तात्काळ अंबरनाथ अग्निशमन दलाचे कर्मचारी दाखल झाले, मात्र तोपर्यंत दुचाकी पूर्णपणे जळून खाक झाली होती. या घटनेत सुदैवानं कोणतीही जीवितहानी झालेली नाही, मात्र खाद्यपदार्थ घरपोच सेवा देणाऱ्या कर्मचाऱ्याचं मोठं नुकसान झालंय.
मी जस्ट ऑर्डर घेऊन जात होतो, तर मी या साईडला थांबलेलो होतो. मला एका मुलाने सांगितलं की तुमच्या गाडीमधून धूर येतो आहे. तर मी जस्ट उतरलो, साईड स्टँडला लावले आणि चेक केली, तेव्हा बघतो तर गाडीमधून आग येत होती. हो, होते, पण ते गाडीमध्येच होते. इन्शुरन्स होतं आणि आपलं लायसन्स होतं आणि आधार कार्ड, पॅन कार्ड होतं.
पोलिसांना आम्ही कॉल केले, 15 ते 20 कॉल. पोलीस स्टेशनचा कुठलाही कॉल रिसीव्ह झाला नाही. दोन कर्मचारी इथे आल्यावरती त्यांना विचारण्यात आलं तर कर्मचारी उद्धटवरून बोलून गेले की आता इथे कुठला अपघात झाला, पोलीस स्टेशनचे कॉल लागत नाहीत, मग त्याला काय करायचं, काय पर्याय आहे त्याच्यासाठी? जर फोन खराब झाला असेल तर पोलीस स्टेशननी फोन बनवायला पाहिजे ना. जर उद्या इथे कुठला अपघात झाला, काय झालं, तर आम्ही कोणाला कॉल करणार? पोलीस स्टेशनलाच करणार ना. तर त्याचा पर्याय काय? आणि जर कर्मचारी, पोलीस कर्मचारी इथे येऊन जर आम्ही त्याला विचारणा केली तर उद्धट कशाला बोलायला पाहिजे त्यांनी? ह्याच्यावरती काहीतरी पर्याय शोधला पाहिजे ना. गाडीचा पंचनामा फायर ब्रिगेडने केलेला आहे, पोलिसांचा पंचनामा बाकी आहे. माझी विनंती आहे पोलीस स्टेशनला की त्यांनी लवकरात लवकर येऊन इथे पंचनामा करावा.